गुढीपाडवा सण का साजरा करतात याच्या तीन मुख्य कथा. गुढीपाडवा हा सण हिंदू नववर्षाची सुरुवात म्हणून साजरा केला जातो. देशात विशेषतः महाराष्ट्रात हा सण साजरा होतो. गुढीपाडवा सामान्यतः मार्च किंवा एप्रिल महिन्यात येतो. चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी हा सण साजरा केला जातो. चैत्र हा हिंदू पंचांगातला पहिला महिना आहे. यंदा गुढीपाडवा 9 एप्रिल रोजी साजरा होत आहे. गुढीपाडवा हा महाराष्ट्रातला प्रमुख सण आहे. तो गोवा, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि गुजरात, राजस्थानमधल्या काही भागात साजरा केला जातो. हा सण भारतातल्या वेगवेगळ्या राज्यात एकाच दिवशी पण वेगवेगळ्या नावांनी साजरा केला जातो. सिंधी समाजात हा सण चेट्टीचंड नावानं साजरा केला जातो. मुख्यतः महाराष्ट्र राज्यात साजरा केला जाणारा गुढीपाडवा हा कापणीच्या हंगामाची सुरुवात आहे. चंद्रसौर हिंदू दिनदर्शिकेनुसार हा दिवस महाराष्ट्रातील लोकांसाठी नवीन वर्षाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. गुढीपाडवा हा हिंदू चंद्र सौर कॅलेंडरनुसार चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो, जो सामान्यतः ग्रेगोरियन कॅलेंडरनुसार मार्च आणि एप्रिल दरम्यान येतो. हा उत्सव 9 एप्रिल 2024 रोजी साजरा केला जाईल. हिंदू दिनदर्शिकेनुसार चैत्र महिन्याची प्रतिपदा 8 एप्रिल रोजी रात्री 11:30 वाजता सुरू होत आहे. तसेच ही तारीख 9 एप्रिल रोजी रात्री 8:30 वाजता समाप्त होईल. अशा परिस्थितीत गुढीपाडव्याचा सण मंगळवारी 9 एप्रिल रोजीच साजरा होणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी घरासमोर, टेरेसमध्ये किंवा घराच्या प्रवेशद्वारावर गुढी उभारतात. ही गुढी बांबूची असते. त्याला रेशीम किंवा कापडापासून बनवलेलं वस्त्र ध्वजाच्या आकारात नेसवलं जातं. त्यानंतर हार, फूल, कडुनिंबाच्या पानांची गुढी सजवली जाते. गुढीच्या वर तांब्या किंवा चांदीचं भांडं ठेवलं जातं. या दिवशी घर स्वच्छ करतात. घराबाहेर दारावर आंब्याची पानं, रांगोळी, फुलं, तोरण लावून सजावट करतात. या दिवशी पुरणपोळी, श्रीखंड आणि मोदकासारखे पारंपरिक पदार्थ बनवले जातात. या सणाच्या निमित्तानं आप्त स्वकीयांना घरी बोलावलं जातं. तसंच या दिवशी लोक देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि प्रार्थना करण्यासाठी मंदिरामध्ये जातात. तसंच सणाच्या निमित्ताने नवीन वस्त्र, महागड्या वस्तू किंवा सोनं, चांदीचे दागिने खरेदी केले जातात. गुढीपाडवा हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. त्यामुळे अनेकजण या दिवशी नवीन कामाला प्रारंभ करतात. येणाऱ्या वर्षाचे नव्याने स्वागत करण्यासाठी हा सण प्रामुख्याने साजरा करत असल्याने सर्व काही व्यवस्थित आणि नीटनेटके ठेवण्यासाठी लोक त्यांची घरे आणि अंगण स्वच्छ करतात. या दिवशी तेल स्नान करणे आवश्यक आहे. स्त्रिया विविध नमुने आणि रंगांच्या रांगोळ्यांनी प्रवेशद्वाराचे दरवाजे सजवतात. नवीन कपडे, विशेषतः कुर्ता, पायजमा आणि साडी परिधान करणे हा प्रथेचा अविभाज्य भाग आहे. बहुधा सणाचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे गुढी उभारणे. गुढी उभारल्यानंतर गुढीपर्यंत पोहोचण्यासाठी आणि तिच्या आत असलेला नारळ फोडण्यासाठी लोक मानवी पिरॅमिड तयार करतात. हा सणाचा एक महत्त्वाचा विधी आहे आणि महाराष्ट्रात जवळपास सर्वत्र पाळला जातो. या विधीमध्ये फक्त पुरुष आणि किशोरवयीन मुलांचाच सहभाग घेण्याची परवानगी आहे.
आणखी एक विधी म्हणजे कडुलिंबाच्या पानाचे सेवन करणे. ही एक प्रथा आहे जी सणाची सुरुवात करते. पाने कच्ची खाऊ शकतात किंवा चटणी म्हणून कुटून त्यात गूळ आणि इतर बिया मिसळून तयार करता येतात. ह्या दिवशी तयार होणारे इतर पदार्थ म्हणजे श्रीखंड पुरी, पुरणपोळी, चणे आणि सौंठ पानक यांच्यासोबत खाल्लेले गोड पदार्थ. त्यामुळे तुम्ही महाराष्ट्रात असाल तर तुम्हीही या उत्सवाचा भाग होऊ शकता. या दिवशी विविध प्रकारचे पारंपरिक खाद्यपदार्थ, विशेषतः मिठाई तयार केली जाते. उगादी कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा, बिहू आसाम आणि पोईला बैशाख म्हणजेच पश्चिम बंगाल या स्वरूपात भारताच्या इतर भागातही हा सण साजरा केला जातो. गुढीपाडव्याचे महत्त्व. असा विश्वास आहे की घरी गुढी फडकावल्याने वाईट आत्म्यांना दूर ठेवता येते आणि तुमच्या जीवनात नशीब आणि समृद्धी येते. गुढीपाडवा हा रावणावर रामाच्या विजयाचे स्मरण म्हणून वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात देखील आहे आणि कापणीचा सण मानला जातो. संवत्सर पाडो, उगादी, युगादी, चेतीचंद किंवा नवरेह अशा वेगवेगळ्या राज्यांमध्ये हा सण वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. मणिपूरच्या ईशान्येकडील राज्यात ते साजिबू नोंगबा पनबा चेराओबा म्हणून ओळखले जाते. अनेकजण हा दिवस सोने किंवा नवीन वाहन खरेदीसाठी शुभ मानतात. गुढीपाडव्याचे अनेक कथा आणि पौराणिक संदर्भ आहेत. ब्रह्मपुराणात, पवित्र हिंदू धर्मग्रंथांपैकी एक, असा उल्लेख आहे की भगवान ब्रह्मदेवाने नैसर्गिक आपत्तीने सर्व लोक मरण पावल्यानंतर आणि वेळ थांबवल्यानंतर जगाची पुनर्रचना केली. या दिवशी ब्रह्मदेवाच्या प्रयत्नानंतर वेळ पुन्हा सुरू झाला आणि न्याय आणि सत्याचा युग सुरू झाला. या कारणास्तव ह्या दिवशी ब्रह्मदेवाची पूजा केली जाते. दुसरी कथा सांगते की 14 वर्षे वनवास भोगून भगवान राम सीता आणि लक्ष्मणासोबत अयोध्येला परतले. हा दिवस रावणावर रामाचा विजय साजरा करतो, म्हणून गुढी किंवा ब्रह्मदेवाचा ध्वज घरोघरी फडकवला जातो, जसे की रामाने रावणावर विजय मिळवल्यानंतर अयोध्येत विजयध्वज पुराणानुसार कसा फडकवला गेला. तथापि, गुढीचे आणखी एक ऐतिहासिक महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांचा पराभव करून राज्यातील जनतेला मुघल राजवटीतून मुक्त केले असा इतिहास सांगतो. महाराष्ट्रातील लोक या दिवशी गुढी उभारण्याचे एक प्रमुख कारण आहे. असा विश्वास आहे की ध्वज घराच्या आवारात प्रवेश करण्यापासून कोणत्याही प्रकारचे वाईट टाळतो. असं म्हणतात की महाभारताच्या आदिपर्वात उपरिचर राजाने इंद्राने त्याला दिलेली कळकाची काठी जमिनीत रोवली आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला तिची पूजा केली. या परंपरेचा आदर राखण्यासाठी गुढीपूजन केले जाऊ लागले. एका कथेनुसार पार्वती आणि शंकराचे लग्न पाडव्याला ठरलं आणि तृतीयेला झालं होतं, म्हणून या दिवशी आदिशक्ती पार्वतीची पूजा केली जाते. रामकृष्ण हरी.